नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. देशातील पाचव्या टप्प्यातील मतदान पूर्ण झाले. कल्याण लोकसभा मतदारसंघात सत्तेचाळीस पूर्णांक आठ टक्के मतदान करण्यात आलं. वरील टक्केवारी पाहता भिवंडी लोकसभा मतदारसंघापेक्षा कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये कमी मतदान झाल्याचे दिसून आले. याचे कारण शाळकरी विद्यार्थ्यांना असलेल्या सुट्ट्या व बाहेर असलेला उन्हाचा प्रचंड तडाखा. कल्याण लोकसभा मतदारसंघात अनेक अपक्ष उमेदवारांनी त्यांचे उमेदवारी अर्ज जाहीर केले, पण जी दोन नावं चर्चेत आहेत, एक म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि दुसऱ्या वैशाली दरेकर यांनी. वैशाली दरेकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून तीस एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज जाहीर केला. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दोन मे रोजी शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून त्यांचा उमेदवारी अर्ज जाहीर केला. दोन्ही उमेदवारांच्या सभांमध्ये अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती पाहावयास मिळाली. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण या नेत्यांची उपस्थिती होती.
वैशाली दरेकर यांच्या सभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे, संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, आदित्य ठाकरे यांची उपस्थिती पाहावयास मिळाली. दोन्ही उमेदवारांच्या प्रचारसभा व रॅलीमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती मोठ्या संख्येत दिसून आली. येत्या चार जूनला कल्याण लोकसभा मतदारसंघात कुठल्या पक्षाचा उमेदवार यशस्वी ठरेल याची उत्सुकता नागरिकांमध्ये आहे.